मित्रांनो जसं जसं माणसाचं वय वाढत तसं हळूहळू पाय कमकुवत होत जातात चालणं मंदावतं दम लागतो खुर्चीतून उठताना कुणाच्या तरी हातांचा आधार घ्यावा लागतो आपण म्हणतो की हे वयानुसार साहजिक आहे पण मित्रांनो एका गोष्टीची जर आपण दक्षता घेतली तर पायांमध्ये ताकद काळाकरिता टिकून राहते आणि ही दक्षता म्हणजे आपण आपल्या पोटामध्ये काय टाकतो आपण खात असलेल्या अन्नाचा आपल्या शरीरावर फार मोठा परिणाम होत असतो त्यातल्या त्यात आपण सकाळी उठल्यानंतर नाश्त्याच्या स्वरूपात काय खातो यावर तर अर्ध्यापेक्षा अधिक आरोग्य अवलंबून असतं रात्री सात ते आठ तास उपाशी राहिल्यानंतर तुमचं शरीर ऊर्जा शोधत असतं आणि जर त्यावेळी योग्य अन्न मिळालं नाही तर शरीर स्वतःचे स्नायू तोडून ऊर्जा तयार करायला सुरुवात करतं आणि ह्यालाच कॅटाबॉलिक स्टेट असे म्हणतात आणि सर्वात आधी झीज होते ती पायांच्या स्नायूंची कारण ते शरीराचे सर्वात मोठे स्नायू आहे त्यांचे पाय कमजोर झालेत असं त्यांच्याकरिता ते, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे पायांची ताकद दीर्घकाळ टिकवायची असेल त्यांना अजून स्ट्रॉंग बनवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी लक्षपूर्वक बघा मी तुम्हाला असे पाच सकाळचे अन्न पर्याय सांगणार आहे जे साठ नंतरही पाय मजबूत संतुलित आणि आत्मविश्वास पूर्ण ठेवू शकतात मित्रांनो सकाळी उठल्यानंतर शरीर सर्वात सेन्सिटिव्ह अवस्थेत रात्री सात ते आठ तास उपाशी राहिल्यानंतर शरीर ऊर्जा मिळवण्यासाठी साठ्याकडे वळू वयानुसार ही स्नायूंची झीज अधिक वेगाने होते ज्याला वैद्यकीय सार्कोपेनिया असं म्हटलं जातं ही प्रक्रिया हळूहळू चालते सुरुवातीला थोडी अशक्तपणा चालण्यामध्ये मंदपणा जिना चढताना त्रास होणं अशी लक्षणं दिसून येतात अशा वेळी सकाळी योग्य प्रथिनांचा पुरवठा करणे हे अत्यंत महत्वाचे ठरते उकडलेलं अंड हे उच्च प्रतीच्या प्रथिनांचा उत्तम स्त्रोत आहे त्यामध्ये ल्युसीन नावाचं अमिनो ऍसिड असतं जे स्नायूंच्या पुनर्बांधणीस आणि मजबूतीस मदत करतं त्यामुळे दिवसाची सुरुवात अंड्यासारख्या प्रथिनयुक्त अन्नाने केल्यास स्नायूंचं संरक्षण आणि ताकद टिकवून ठेवण्यास मदत मिळते अंड्याचं पिवळा बलक अनेक जण टाळतात परंतु त्यातच मोठ्या प्रमाणात पोषण मूल्य दडलेलं असतं व्हिटॅमिन डी हाडांना मजबूत ठेवण्यास मदत करतं व्हिटॅमिन बी ट्वेल्व मज्जासंस्थेसाठी आवश्यक असतं आणि कोलीन मेंदूच्या कार्यासाठी महत्त्वाचं असतं निरोगी चरबीमुळे मेंदू आणि स्नायूंमधील सिग्नलिंग सुधारतं ज्यामुळे चालण्यातील संतुलन चांगलं राहतं वृद्ध व्यक्तींमध्ये पडण्याचा धोका हा मोठा प्रश्न असतो आणि त्यामागे स्नायूंची कमजोरी तसेच समन्वयाचा अभाव कारणीभूत असतो संशोधनातून असं दिसून आलं आहे की सकाळी प्रथिनयुक्त नाश्ता घेतल्यास काही आठवड्यांमध्ये स्नायूंच्या ताकदीत सुधारणा दिसू शकते म्हणून अंड हे केवळ पोट भरणारं अन्न नसून वृद्धत्वात शरीराला आधार पोषण आहे वृद्ध लोकांसाठी दररोज एक ते दोन पूर्ण अंडी पिवळ्या बलकासह खाणे सामान्यतः सुरक्षित मानले जाते जर ते इतर बाबतीमध्ये निरोगी असतील तर हृदयविकार किंवा उच्च कोलेस्ट्रॉल असलेल्या व्यक्तींनी दिवसाला एक पूर्ण अंड किंवा आठवड्यातून तीन ते चार पिवळ्या बलक मर्यादित ठेवावे मात्र पांढरा भाग दररोज तुम्ही खाऊ शकता कारण तो शुद्ध प्रथिनांचा स्रोत आहे झोपेतून उठल्यानंतर ते तासामध्ये साधी उकडलेली अंडी खाणं उत्तम आहे मात्र तेलात तळलेली टाळावी त्यासोबत पालक टोमॅटो किंवा इतर भाज्या घेतल्यास पोषण मूल्य अधिक वाढतं तरीही प्रत्येक व्यक्तीची प्रकृती ही वेगळी असते त्यामुळे आहारात मोठा बदल करण्यापूर्वी डॉक्टर किंवा आहार सल्ला घेणं योग्य ठरतं योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने घेतलेलं अंड हे वृद्धावस्थेमध्ये स्नायू हाड आणि एकूणच ताकद टिकवण्यासाठी प्रभावी ठरू शकतं पोट्स आणि चिया सीड्स हा नाश्ता फक्त पोट भरण्यासाठी नसून दीर्घकाळ स्थिर ऊर्जा देण्यासाठी अत्यंत प्रभावी पर्याय आहे विशेषतः साठ वर्षांनंतर शरीराचा मेटाबॉलिझम मंदावतो आणि रक्तातील साखरेचं संतुलन राखणं अधिक महत्त्वाचं होतं ओट्समध्ये असलेलं विद्रव्य फायबर विशेषतः ग्लुकॉन पचनक्रिया मंद आणि संतुलित ठेवतं त्यामुळे अन्नातून मिळणारी साखर हळूहळू रक्तात मिसळते आणि अचानक वाढ किंवा घट होत नाही सकाळी गोड मैद्याचे किंवा साखरयुक्त पदार्थ खाल्ल्याने रक्तातील साखर झपाट्याने वाढते आणि नंतर पटकन कमी होते ज्यामुळे थकवा चक्कर अशक्तपणा जाणवू शकतो ओट्स हा टाळून शरीराला स्थिर आणि सातत्यपूर्ण ऊर्जा पुरवतो लहान असल्या तरी पोषण मूल्यांनी भरलेल्या असतात त्यात ओमेगा थ्री फॅटी ऍसिड्स असतात जे शरीरातील सूज कमी करण्यास मदत करतात तसेच मॅग्नेशियम आणि पोटॅशियम ही खनिजे स्नायूंच्या योग्य आकुंचन प्रसरणासाठी आवश्यक असतात अनेक वृद्ध व्यक्तींना रात्री पायामध्ये झटके येणे मुंग्या येणे किंवा स्नायूंमध्ये कडकपणा जाणवणे ही समस्या असते आणि त्यामागे अनेकदा खनिजांची कमतरता कारणीभूत असते ओट्समधील जटिल कार्बोहायड्रेट्स आणि चिया सीड्स खनिजे तसेच निरोगी चरबी म्हणजेच हेल्दी फॅट्स यांचा संगम पायांना ऊर्जा देतो तसेच स्नायूंचं संरक्षण देखील करतो म्हणजेच हा नाश्ता शरीरासाठी इंधन आणि दुरुस्ती दोन्हीची दु भूमिका बजावतो मित्रांनो हा नाश्ता तयार करणेही सोपे आहे तीन चमचे ओट्स पाण्यामध्ये किंवा दुधात शिजवून घ्या आणि त्यामध्ये एक चमचा चिया सीड्स मिसळा चिया सीड्स काही मिनिटांत फुकतात आणि मिश्रण अधिक पोषक बनवतात वरून केळ्याचे तुकडे किंवा बेरी घातल्यास नैसर्गिक गोडवा आणि अँटीऑक्सिडंट्स मिळतात हा संतुलित नाश्ता सकाळ भरभूक नियंत्रणात ठेवतो ऊर्जा स्थिर राखतो आणि स्नायूंची झीज कमी करण्यास मदत करतो नियमितपणे असा नाश्ता केल्यास शरीर हलकं स्थिर आणि अधिक सक्षम वाटू शकतं तिसऱ्या भागामध्ये आपण बोलतो आहोत केळ्याबद्दल एक साधा पण अत्यंत प्रभावी नैसर्गिक इलेक्ट्रोलाइट बुस्टर असतं जे स्नायूंमधील इलेक्ट्रोलाइट संतुलन राखण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे आपल्या शरीरातील प्रत्येक हालचाल चालणं उभं राहणं पाय उचलणं ह्या सर्व प्रक्रियांमध्ये सूक्ष्म विद्युत संदेशांचा म्हणजेच इलेक्ट्रिकल सिग्नल्स किंवा इम्पल्सेसचा सहभाग असतो पोटॅशियम ह्या संदेशांची योग्य देवाणघेवाण सुनिश्चित करतं जर शरीरात पोटॅशियमची कमतरता झाली तर रात्री पायामध्ये झटके येणे ताण जाणवणे मुंग्या येणे किंवा चालताना अस्थिर वाटणे अशी लक्षणं त्यामुळे वयानुसार पाय मजबूत ठेवण्यासाठी केळासारखा नैसर्गिक स्त्रोत उपयुक्त ठरतो केळी हे फक्त पोटॅशियमचा उत्तम स्त्रोत नाही तर त्यामध्ये व्हिटॅमिन बी सिक्स सुद्धा मुबलक प्रमाणात असते मध्यम आकाराचे एक केळ रोजच्या गरजेच्या सुमारे पंचवीस टक्के व्हिटॅमिन बी सिक्स पुरवते हे जीवनसत्व शरीरामध्ये लाल रक्तपेशी तयार करणे प्रथिने पचवणे आणि मज्जा संस्था निरोगी ठेवण्यासाठी आवश्यक आहे हे, हे व्हिटॅमिन मेंदू आणि स्नायूंमधील सिग्नलिंग सुधारण्यास मदत तुमच्या मेंदूने दिलेला आदेश स्नायूंना अधिक वेगाने आणि अचूकपणे पोहोचतो यामुळे चालताना संतुलन चांगलं राहतं आणि पडण्याचा धोका कमी होऊ शकतो तसेच केळ्यामध्ये नैसर्गिक साखर आणि फायबर असल्यामुळे ऊर्जा ही हळूहळू मिळते अचानक वाढ किंवा घट होत नाही मात्र ज्यांना मधुमेह किंवा किडनीचे आजार आहे त्यांनी सेवन मर्यादित प्रमाणात करावे आणि डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा अशा परिस्थितीत किंवा कमी गोड प्रकार अधिक सुरक्षित ठरू शकत केळ खाण्याची योग्य वेळ आणि प्रमाण देखील महत्वाचं आहे मुख्य नाश्त्यानंतर एक लहान केळ घेणं उत्तम आहे कारण त्यामुळे शरीराला आधीच मिळालेल्या प्रथिनांबरोबर आणि इतर पोषक घटकांबरोबर संतुलित ऊर्जा मिळते रिकाम्या जास्त प्रमाणात केळ खाल्ल्यास काही लोकांना ऍसिडिटी किंवा साखरेमध्ये झपाट्याने जा बदल जाणवू शकतो म्हणूनच योग्य वेळी योग्य प्रमाणात हा नियम पाळणं आवश्यक आहे नियमितपणे संतुलित आहारासोबत केळ घेतल्यास पाय हलके स्थिर आणि अधिक सक्षम वाटू शकतात तसेच दैनंदिन हालचाली अधिक आत्मविश्वासाने करता येतात ग्रीक दही हे स्नायूंच्या दुरुस्तीसाठी आणि मजबूतीसाठी अत्यंत प्रभावी अन्न मानले जाते कारण त्यामध्ये सामान्य दह्यापेक्षा जवळपास दुप्पट प्रथिने असतात साध्या दह्यामध्ये साधारण पंधरा ते वीस ग्रॅम प्रथिने मिळू शकतात हे दही विशेष पद्धतीने गाळून त्यातील वेगळे वे केले जाते त्यामुळे ते अधिक घट्ट क्रीमी आणि पौष्टिक बनते यामध्ये असलेले कॅसिन प्रोटीन हळूहळू पसते त्यामुळे स्नायूंना दीर्घकाळ सातत्याने पोषण मिळते विशेषतः व्यायामानंतर स्नायूंमध्ये होणारी सूक्ष्म झीज भरून काढण्यासाठी उच्च प्रतीचे प्रथिने आवश्यक असतात आणि ग्रीक दही ही गरज सहज पूर्ण करते रात्री झोपताना शरीर ऊर्जा मिळवण्यासाठी स्नायूंचे विघटन करण्याकडे झोपते सकाळी पुरेसे प्रथिन घेतल्यास ही प्रक्रिया उलटून स्नायूंची पुनर्बांधणी अधिक प्रभावीपणे होऊ शकते ग्रीक दहीचे फायदे केवळ प्रथिनांपुरते मर्यादित नाही तर यामध्ये कमी लॅक्टोज असल्यामुळे ते पचायला तुलनेने सोपे असते त्यामुळे अनेकांना साध्या दह्यापेक्षा कमी त्रास होतो त्यातील कमी साखर आणि जास्त प्रथिनांमुळे ते खाल्ल्यानंतर जास्त वेळ तृप्तीची भावना राहते ज्यामुळे अनावश्यक खाणे कमी होते आणि वजन मदत मिळते तसेच ग्रीक दह्यामध्ये कॅल्शियम आणि अनेकदा व्हिटॅमिन डी असते जे हाडांच्या मजबूतीसाठी आवश्यक आहे पायांची ताकद फक्त स्नायूंवर अवलंबून नसून हाडांच्या आरोग्यावरही तितकीच अवलंबून असते त्यामध्ये असलेले प्रोबायोटिक्स पचन संस्थेतील चांगल्या बॅक्टेरियांचे संतुलन राखतात सूज कमी करतात आणि एकूणच पचनक्रिया सुधारतात त्यामुळे हे दही शरीराच्या एकंदर आरोग्यासाठी बहुआयामी लाभ देणारे ठरते जिमला जाणारे नियमित व्यायाम करणारे किंवा स्नायू बळकट करू इच्छिणाऱ्या व्यक्तींसाठी ग्रीक दही हा उत्कृष्ट आणि सोयीस्कर स्नॅक पर्याय आहे मात्र ते निवडताना साखर नसलेले म्हणजेच अनस्वीटंड प्रकार निवडणे महत्वाचे आहे कारण फ्लेवर्ड प्रकारांमध्ये अतिरिक्त साखर असू शकते अधिक पौष्टिक बनवण्यासाठी त्यामध्ये बेरी थोडी दालचिनी किंवा चिया सीड्स मिसळू शकता सकाळी हलका व्यायाम चालणे किंवा स्ट्रेचिंग केल्यानंतर ग्रीक दही घेतल्यास स्नायूंना आवश्यक अम्युनिओ त्वरित मिळतात आणि पुनर्बांधणीची प्रक्रिया वेगाने सुरू होते नियमित आहारात समावेश केल्यास स्नायू अधिक सक्षम हाडे अधिक मजबूत आणि शरीर अधिक तंदुरुस्त राहण्यास मदत मिळते रताळ हा दिसायला साधा पण परिणामकारक नाश्त्याचा पर्याय आहे ते कोणतंही सुपरफूड म्हणून प्रसिद्ध नसलं तरी त्यातील पोषक घटक शरीरासाठी अत्यंत उपयुक्त असतात रताळ्यात पोटॅशियम मॅग्नेशियम भरपूर फायबर आणि व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात आढळतात पोटॅशियम आणि मॅग्नेशियम स्नायूंच्या योग्य कार्यासाठी आवश्यक असतात तर फायबर रक्तातील साखर हळूहळू वाढू देतं आणि ऊर्जा दीर्घकाळ टिकवून ठेवतं त्यामुळे अचानक थकवा येत नाही तसेच रताळ्यातील नैसर्गिक कार्बोहायड्रेट्स स्नायूंना सौम्य पण सातत्यपूर्ण ऊर्जा पुरवतात आणि रक्त प्रवाह सुधारण्यास मदत करतात नियमितपणे वाफवलेलं रताळं खाल्ल्यास पायांना हलकं आणि स्थिर वाटू शकतं मित्रांनो रात्रीच्या झोपेनंतर शरीर किंचित निर्जलित म्हणजेच डिहायड्रेटेड अवस्थेत असतं त्यामुळे सकाळची सुरुवात कुमट पाण्याने करणं फायदेशीर ठरतं त्यामध्ये अगदी चिमूटभर नैसर्गिक समुद्री मीठ घातल्यास इलेक्ट्रोलाइट संतुलन सुधारण्यास मदत मिळते हे शरीराला हायड्रेशनचा योग्य सिग्नल देतं आणि स्नायूंना कार्यासाठी तयार करतं त्यानंतर अर्ध वाफवलेलं रताळ खाल्ल्यास स्नायूंमध्ये ग्लायकोजनची साठवण पुन्हा सुरू होते जी हालचालींसाठी महत्वाची ऊर्जा साठवण प्रक्रिया आहे हा क्रम साधा असला तरी शरीराला दिवसाची मजबूत आणि संतुलित सुरुवात देतो मित्रांनो हा नाश्ता आठवडाभर नियमितपणे करून पहा अनेकांना पायातील मुंग्या कमी होणं झटके घटणं आणि उभं राहणं अधिक स्थिर होणं जाणवतं वय काहीही असो शरीराला योग्य पोषण दिल्यास ते सकारात्मक प्रतिसाद देतच तुमचे पाय जर मजबूत असतील तर तुमचं आयुष्य देखील मजबूत असेल मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह जय हिंद जय महाराष्ट्र